कुरखेडा परिसरातील सर्व जनतेला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जोहेल खान, प्रोप्रायटर, अली हार्डवेअर. आमच्याकडे अल्ट्राटेक, अंबुजा, दालमिया, JK Lakshmi सिमेंटचे अधिकृत विक्रेता तसेच लोहा, गिट्टी, बोल्डर यांचे अधिकृत विक्रेता. आमचा पत्ता: अली हार्डवेअर, कुरखेडा, वाकडी रोड, कुरखेडा, जिल्हा Gadchiroli.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.